आज नेवासा संगमनेर रोड दुरावस्था तसेच इतर सर्व रस्ते दुरुस्त करण्याकरता झोपलेल्या प्रश्नांना जाग आणण्यासाठी उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे व माजी उपनगराध्यक्ष संजय छल्लारे यांच्या नेतृत्वाखाली आज श्रीरामपूर नगर परिषद समोर शिवसेना पक्षाकडून ढोल बचाव आंदोलन करण्यात आले व मुख्याधिकारी यांना निवेदन देण्यात आले. पाहूया खास रिपोर्ट.
शहरातील सर्व नागरिक, सर्व व्यापारी यांच्या आत्म्याला जे काही अपेक्षित होतं का ह्या श्रीरामपूर शहरातील पुढारी झोपलेत, या श्रीरामपूर शहरातील सर्व पक्षाचे कुणीच त्याला अपवाद नाही, कारण कुणीही त्या प्रश्नाकडे बघायला तयार नाही. म्हणून मी मनापासून धन्यवाद देतो का ज्या ज्या लोकांनी या आंदोलनास पाठिंबा दिला. आणि हे आंदोलन अशा प्रकारचं होतं का माननीय आमदार हेमंतजी ओगले साहेब आणि बाकीच्या आमच्या सर्व सहकाऱ्यांनी एक मिटिंग घेतली. ती 30 दिवसापूर्वी मिटिंग झाली आमदार झाल्याच्या चौथ्या पाचव्या दिवशी. त्यावेळेस सीओ साहेबांनी सांगितलं होतं की आम्ही प्रायोगिक तत्वावर खड्डे बुजवायला सुरुवात करतो. ते खड्डे बुजवायला त्यांच्या शब्दाप्रमाणे 2 दिवसात सुरुवात केली. तिसऱ्या दिवशी ते बंद झाली. गांधी पुतळ्यापाशी त्यांनी खड्डे बुजवले आणि त्याचे कुठेही पुढे त्यांनी काम केलं नाही. आम्ही त्याची वाट बघितली. त्याच्यानंतर शिवसेना म्हणून कुठल्या तरी एका बॅनर खाली हे केलं पाहिजे म्हणून शिवसेना म्हणून आम्ही पुढाकार घेतला. सर्व नागरिकांना, व्यापाऱ्यांना, सर्व पक्षांना आव्हान केलं का आपण आपल्या श्रीरामपूरकरांसाठी या तालुक्यातले काही प्रश्न, रस्त्याचा जो प्रश्न आहे याच्यासाठी नगरपालिकेला आपण निवेदन द्यायचं का हे खड्डे बुजवता का रस्ता करता. तर त्याचं कारण असं का नगरपालिकेची आर्थिक परिस्थिती, हे किती कोटी लागतात, किती लाख लागतात हे जनतेला माहीत नसतं, अधिकाऱ्यांना माहीत असतं. तेवढे पैसे आपल्याकडे आहेत का नाही हे पण आम्हाला जनतेसमोर कळू द्या. त्यांनी खड्डे बुजवायचं काम हाती घेतलं आणि आज जे आंदोलन केलं त्या आंदोलनामध्ये आदरणीय सीओ साहेबांनी असं सांगितलं का हे खड्डे ह्या नाक्यापासून त्या नाक्यापर्यंत श्रीरामपूर शहरातल्या हद्दीतले सर्व खड्डे आम्ही बुजवणार. आम्ही पण त्याला मान्यता, आमची काही म्हणत नाही उद्या कॉन्क्रीटचा रोड झाला पाहिजे. शेवटी असं आहे खिशात पाहिजे तर समोर येतं. पण याच्या पुढे जाऊन आमचं म्हणणं त्यांना असं होतं, तुमच्या जर अडचणी आहे, खासदार आमचा, आमदार आमचा, काही त्यांच्या कार्यकर्त्यांनी सांगितलं तरी तुम्ही आंदोलन करता. आंदोलन कोणाच्या घरातल्या भाकरी भाजण्यासाठी आम्ही केलं नाही. या श्रीरामपूरकरांनी हा टॅक्स भरतात, घरपट्टी भरतात, ती नगरपालिकेला भरतात आणि आम्हाला अधिकार आहे. हे काम होत नसेल तर हे का करत नाही याचा जाब विचाराचा अधिकार आम्हाला आहे. त्या निमित्ताने आम्ही आंदोलन केलं आणि सीओ साहेबांना खाली येऊन सांगावं लागलं सगळ्यांमध्ये का पूर्ण श्रीरामपूर शहरातले पूर्ण खड्डे आम्ही बुजवणार. कालपर्यंत जे थोडी डागडुजी व्हायची, विषय संपायचा, तो आज जाहीर झालं हे पूर्ण खड्डे बुजवणार. त्याच्यानंतरची तरतूद काय आहे, त्याच्यासाठी रोडला काय लागतं, त्याच्यासाठी गरज पडली तर ज्या आमदार खासदारांना या श्रीरामपूरकरांनी भरभरून मतं दिले त्यांच्या दारात सुद्धा आम्ही पैशासाठी, आम्ही निधीसाठी जर कमी पडत असेल, कारण ह्या श्रीरामपूरकरांचं जे दुखणं आहे आज जर बघितलं तर श्रीरामपूरमध्ये ऍक्सिडेंट होऊन राहिले, तरुण पोरं मरतायत, प्रत्येकाचा प्रश्न आहे, प्रत्येक महिला मंडईत गेली, रोडला गेली, मार्केटला गेली, लहान मुलं शाळेत गेले, प्रत्येक जण म्हणतं, काय दुरवस्था आहे श्रीरामपूरमधल्या या रस्त्यांची. या रस्त्यांच्या मागणीसाठी आज काल आपण बघितलं एक उसाचं ट्रॅक्टर पलटी झालं. दुर्दैवाने गेल्या 2-3 वर्षापूर्वी राजू भाऊ माजी नगरसेवक, त्यांचे वडील एका ट्रॅक्टरच्या अशा ट्रॉली खाली गेले उसाच्या, त्यांना त्याची स्वतःचा जीव गमवावा लागला. आज याची व्हायची वाट बघायची का, याच्यासाठी आम्ही आंदोलन केलं. हे आंदोलन कुठल्याही वाईट हेतूने नाही, आमचा फक्त म्हणणं आहे का श्रीरामपूरकरांच्या प्रश्नासाठी जर तुम्ही 26 जानेवारीपर्यंत आम्हाला जर आमच्या समाधान झालं नाही तर निश्चित 26 जानेवारी हा सगळ्याच्या आत्मीयतेचा भावनेचा दिवस आहे. त्या दिवशी 11th आवरला आम्ही कुठलंही आंदोलन हाती घेऊ शकतो यांनी आपल्या माध्यमाच्या निमित्ताने मी त्यांना सांगतो. आपण सर्व पत्रकारांनी, सर्व व्यापाऱ्यांनी, सर्व नागरिकांनी या ठिकाणी आम्हाला साथ दिली तर आपल्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यावेळी तालुका अध्यक्ष लखन भगत, ज्येष्ठ नेते अशोक थोरे मामा, माजी उपनगराध्यक्ष राजेंद्र सोनवणे यावेळी अनेक नेते कार्यकर्ते उपस्थित होते. तसेच शहरातील सर्व पक्ष पदाधिकारी, स्थानिक नागरिक, मर्चंट संचालक, व्यापारी बंद यांनी पाठिंबा दिला. आवाज जनतेचा न्यूजसाठी प्रतिनिधी किशोर अभंग. करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.